षण्मुखानंद हॉलमधल्या मेळाव्यात uddhav thackeray, sharad pawar, nana patole, पृथ्वीराज चव्हाण, aditya thackeray, सुप्रिया सुळे, जयंत पाटील या सगळ्या नेत्यांनी हातात हात घालून गळ्यात गळे घातले. सगळ्यांनी एक सुरात महायुतीच्या सरकारचा पाडाव करण्याचा निर्धार केला. उद्धव ठाकरेंनी जरी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी केली तरी sharad pawar आणि nana patole यांनी चतुराईने तिला वाटाण्याच्या अक्षदा लावल्या. तरी देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या निर्धारात बदल झाला नाही. सगळ्यांनी महायुती सरकारचा पाडाव करायचा निर्धारच केला. एकीकडे महाविकास आघाडीचे सगळेच बडे नेते हातात हात आणि गळ्यात गळे घालून महायुतीचा पाडाव करण्याचा निर्धार करत असताना त्याच वेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते बीडमधल्या तेलगावात एकमेकांविरोधात भिडले. माजी आमदाराचा फोटो शिवस्वराज्य यात्रेच्या पोस्टरवर लावला नाही म्हणून त्या आमदाराचे समर्थक चिडले आणि त्यांनी शिवस्वराज्य यात्रेच्या कार्यक्रमात राडाच केला. या राड्याच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या. त्यानंतर स्थानिक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी वाद नसल्याचा खुलासे करायचा सपाटाच लावला. पण जो काही राडा व्हायचा तो झालाच. बॅनरवर माजी आमदारांचा फोटो न लावल्यावरून बीडच्या पवार गटाच्या सभेत राडाच झाला. पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा बीड जिल्ह्यातील तेलगावात दाखल झाल्यानंतर हा राडा झाला. खासदार Bajrang Sonawane यांचे स्थानिक कार्यकर्ते मनोहर डाके चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. बीड जिल्ह्यातील शिवस्वराज्य यात्रेची जबाबदारी Bajrang Sonawane यांच्यावर देण्यात आली आहे. या शिवस्वराज्य यात्रेदरम्यान Bajrang Sonawane यांचा सत्कारही करण्यात आला. पण माजी आमदार राधाकृष्ण यांचा फोटो शिवस्वराज्य यात्रेच्या पोस्टरवर नव्हता, म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी भर स्टेजवर जाऊन Bajrang Sonawane आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे वाबाडेच काढले. यात्रेतील राड्यांच्या बातम्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.